नमस्कार आणि बातमी अमरावतीमधून पाहूया. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांचा हिरक महोत्सवी सोहळा 5 ऑगस्ट रोजी मुंबईच्या वरळी येथील NSCI dome येथे आयोजित करण्यात आला आहे. आणि या सोहळ्यामध्ये राज्य चित्रपट पुरस्कारांमध्ये संगीत क्षेत्रातील सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने गजलनवाज भीमराव पांचाळे यांना सन्मानित करण्यात येणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, त्यांचे अमरावती जिल्ह्याशी अत्यंत जवळचं नातं आहे आणि अमरावती जिल्ह्यातील संगीतप्रेमींना या पुरस्काराबद्दल आनंद व्यक्त केला आहे. अमरावती जिल्ह्यातील आष्टगाव हे 800 लोकवस्तीचे खेडे म्हणजे भीमराव पांचाळे यांचे गाव. आई आणि वडिलांकडून तुकडोजी महाराजांची भजने आणि पारंपरिक ओव्या ऐकल्या होत्या. वडील भजन गायला खांद्यावर बसवून घेऊन जायचे. सातवीत गेल्यावर वडिलांनी अमरावतीला शिकायला पाठवले. त्यानंतर भीमराव यांचे गाणे ऐकून कुणीतरी त्यांनी गाणे शिकावे असे सुचवले आणि त्यातून शास्त्रीय संगीताचे पद्धतशीरपणे शिक्षण झाले.